तर नमस्कार मंडळी, मी Manish Shirodkar, माझ्या Konkancha Manish YouTube चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर मंडळी, तुमका माहीत असा, कारण मे महिनो इलो हा आणि ह्या वर्षी पावसान तर एकदम जोरात घेतलेलो हा. पावसाक भरपूर जोर इलो हा आणि कोकणात बातमी सुरू केल्या काय बघताय तर एकच बातमी असतली, कोकणात मुसळधार पाऊस, नदीक इलो पूर, सगळा इलेला असा. आणि भरपूर इकडे तुम्ही बघू शकताय, 2 दिवस पाऊस लागलो कंटिन्यू. तर पाठी बघू शकताय पूर्ण, आम्ही आता तळा म्हणतो ना, तर तळा पूर्ण आता पूर्ण असा फुगलेला असा तळा तुम्ही बघू शकताय, पूर्ण पाणी भरलेला कुणग्यानी. जे शेती करूचे जे कोपरे असत तर पाणीच पाणी इलेला. तुमका मी दाखवते, थांबा. हो. बघू शकताय पूर्ण. आणि माझ्या मते ना 100-200 असे वेगवेगळ्या प्रकारचे बगळे इले आहेत, पक्षी पण आहेत आणि बदका पण आहेत तडे, ती एकदम जबरदस्त दिसतात. तुमका मी दाखवते जवळजवळ जाऊन कॅप्चर करू. त्या साईडीक असत ते बदका. आणि हे बघा, असे कोकणात धबधबे सुरू झालेले असत, बघू शकताय तुम्ही. आता आपली ही छत्री घेऊया सस्ती आणि जाऊया पुढे पुढे, बघूया. बघा किती पाणी तुंबला आता कोपऱ्याने, जबरदस्त. सातिंगणाचं झाड आणि थंयसून मी व्हिडिओ शूटिंग करू होतोय. बघू शकता असे आता धबधबे सुरू झाले बारीक सारीक. आणि आता मासे पकडूचो ब्लॉग लवकरच येणार असा. बघा किती सुंदर आता तळा भरला. त्या ठिकाणी आता फुगवलं, त्याच्यामुळे पावसाचं पाणी रवला. आणि त्या ठिकाणी ना बगळे बघताय ना, भरपूर बगळे असत, तुम्ही बघू शकताय किती. आणि बरीचशी असे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी असत, बदका वगैरे इले असत. हे बघा, ह्यो किंगफिशर. आणि आता मंडळी मी ते पक्षी दिसतात ना, ते आता जवळपास जातात, कारण आता कोकणात ना पाऊस असो हा ना, पावसाचा काय सांग येणार नाही. बरेचसे अशा भागात तुकडे पडलेले आहेत. पहिला कसा एका गावात पाऊस पडलो तर पूर्ण एका गावातच पडायचा, आता असा नाही. आता 1 किलोमीटरवर पाऊस पडतो तर दुसरीकडे पाऊस पडणार ना, अशी गत झालेली असा. आता तुमका मी दाखवतोय, बरेचसे आता प्राणी खंय दिवडा बाहेर पडली, खंय आता कुर्ल्यांका जातली. आता माशाचो ब्लॉग पण तुमका येतलो. तुमका आता मी ते आता बगळे असत ह्या बदका, ती तुमका दाखवचो प्रयत्न करते. ते बघा पाठीमागे असत आणि पूर्ण ह्या तळा भरलेला तुम्ही बघू शकता. पावसाचा एक ब्लॉग मनात म्हटलं एक ब्लॉग करूया. आणि वातावरण एकदम जबरदस्त फ्रेश झालेला, पायाखालते पण बघून चलायचं लागतं, कारण अशी हेवाळी वगैरे दिवडा बिवडा बाहेर पडलेली आहेत. आणि आता माझ्या मते जर अजून 2 दिवस कंटिन्यू पाऊस पडात तर मासे चढतले 100%. आणि माशाचो ब्लॉग तुमका बघू माझ्या चॅनलवर मिळात. गेल्या वर्षी जबरदस्त झालेलो आणि व्हिडिओ व्हायरल पण झालेलो माशांचो, खतरनाक झालेलो. आता ते विहीर असा शेत विहीर, थंय जाऊन तुमका दाखवते, बगळे दाखवते तुमका.
काय माहिती आहे, हळूहळू जावचं लागता, कारण हे बगळे वेगळे असत, बदके वगैरे ती उडान जाऊ शकतात. तर बघूया कॅप्चर करू गावता का, कारण मोबाईलची क्लॅरिटी आता खराब होत दिली. आता बघतोय. ते बघा, अशी बदका असं ते बघा, बघू शकता. हे असे बगळे आणि ही बदका आहे बघा, अशी असं उडान गेली बदका सगळी. हे बघा, ही मंडई बदका असं ते बघा. ही मंडई तुम्ही बघताय ना, ती बदका असत आणि बदका मस्त की या साचलेल्या पाण्याचा आहे बघा, हे बघा, मजा घेऊच्या इली आहेत. शेतवीर बघा कशी भरलेली असा आणि शेतवीरच्या आतमध्ये बघा हे बेडूक बघा कसे आहेत ते, भरपूर भरलेले. आणि आता पाऊस इलो मंडई, होऊ शकताय पूर्ण ह्या असा ही जागा असा ना ते पूर्ण आता भरलेली आहे. आणि बदका बघा मजा करतात जीवाची, उडतच असत उडतच असत. यांचं एक फोटो कॅप्चर करून मी तुमका दाखवू शकते. बघा अडे अडे उडतात बदका, भरपूर बदका असत. आणि हे बगळे असत हडे जवळपास, बगळे पण वेगळ्या प्रकारचे आहेत. आता मंडळी पाऊस इलेलो असा, तुमका छत्री घेऊन जाते कारण विहीर हा बाजू आणि हडे मध्ये मध्ये कसे डबरे वगैरे पडलेले असतात, तुमका दाखवतोय. पावसाची एक मजा वेगळी असा. हे बघा विहीर बघा, छत्री उघडली तर पाऊस कसो अचानक वाढता पाऊस आणि अचानक कमी जाता असो पाऊस. आणि हडे आता बऱ्याच प्रकारचे पक्षी इलेले असतात आणि बगळे पण असतात ना ते वेगळ्याच प्रकारचे असतात, तुमका दाखवते थांबा. हे बघा, हे असे वेगळे बगळे असत, असे भरपूर बगळे असतात. बघितलंय मंडळी कशी तुडुंब भरलेली असा. ह्या तळा आता पावसात भरपूर भरलेला आणि एकदम जबरदस्त नजारा इलो. पक्षी बघा किती लांबचो सफर करून येतात आणि आपण आता पावसातही मजा घेऊ होई. आणि कोकणात आता पाऊस लवकर इलेला, कदाचित मासे पण लवकर चढतील नदीक जर पाणी इला तर. तर आमच्याकडे जवळपास नदी नसल्यामुळे मासे आमच्याकडे थोडे लेट येतात. त्यामुळे गेल्या वर्षी जूनच्या एंडिंग आपण मासे पकडलेले, पण मिळालेले मासे. पण आता बघूया ह्या वर्षी तर पाणी भरपूर इला, माझ्या मते नदीक पण पाणी इला असतला. तर बघूया ह्या वर्षी मासे जर लवकर मिळातील तर 2 वर्षापूर्वीसारखे होताला. मे महिन्यातच चढणीचे मासे तुमका बघूक मिळतील. तर नवीन असाल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. आता चला तुमका दाखवचा तेवढं मी दाखवलं आहे. तर आता मी आता घरात जाते, कारण पाऊसही आता जोरात वाढता आणि जोरात पाऊस येलो तो भिजा घातलो. एक तर माहिती आहे तुमका कपडे सुकणत नाही ते, बघू शकता पाणी भरपूर आहे आणि अडे खड्डे खड्डे असत. ह्यो बघा अशा प्रकारचे हे असं बगळे असत नवीन. हे बघा कसे बसले आहेत ते, बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे बसले. आणि वेगळेच आहेत बगळे, असे शुभ्र पांढरे असे नाही रेग्युलर जे तुम्ही बघताय ते, हे असे वेगळेच बगळे आहेत, तुम्ही बघू शकताय. प्रत्यक्ष जर तुम्ही बघला असता तर नजारा ह्यो जबरदस्त हा. तर मंडळी तुमका मी दाखवतो आता काळोख भरपूर पडलेलो असा, म्हणजे पाऊस जोरात येऊचा. बघू शकताय वातावरण कसं झालं, आता पूर्ण ढगाळ वातावरण झालेला बघा. आणि मंडळी हय असा ना हय, आता मी तुमका दाखवतोय कितपत पाणी इलेला असा. आता वाय जर एक दोन दिवस फक्त पाऊस पडलो कंटिन्यू आणि कितक्या पाणी इला तर तुमका दाखवतोय, थांबा. बघू शकताय पूर्ण ढोपरापर्यंत पाणी इलेला असा, इतक्या पाणी इलेला असा बघा. आता मंडळी पाऊस जोरात इलेलो असा, भरपूर जोरात पाऊस इलेलो आणि पाऊस जोरात इल्यानंतर हय बघ एकदम डेंजर माहोल बनता. तुमका मी दाखवतोय, भिजाक होता आणि एक तर कपडे भिजत ना, सुकनत नाही, पाऊस गाडी घालतली घराकडे. तुमका दाखवते थांबा. बघू शकता हे पक्ष्यांका त्याचो काय फरक पडणार नाही. पक्षी बघा कसे भिजतात ते बगळे. आणि एक जबरदस्त असा तुमका वाटतला की हय शेतीचे कोपरे हत असं वाटतं तुमका मंडळी. बघू शकता तुम्ही किती खतरनाक असा तळा असा वाटता आणि तुडुंब भरलेला, कारण ती मूस दिसता ना थंय बांध घातलेला, त्याच्यामुळे ह्या पाणी साचन रावता. कारण ह्या मे महिन्यात साचवून ठेवलं तर पुढे जरा शेतीक आता जरा उपयोगी पडा शकता, कारण आता कंटिन्यू पाऊस इलेलोच असा, तुम्ही बघू शकताय जबरदस्त. चला आता पाऊस जोरात इलो, जाऊया घरात, नाही तर भिजाक होऊ शकता. तर मंडळी आता मी तुमका पूर्ण दाखवलंय तळ्यात कसा पाणी भरला, आता भारी वाटतं. आणि थोड्या दिवसांनी आम्ही रात्रीचे नाही तर सकाळचे हय तुम्ही पाठीमागे बघताय ते पूर्ण सगळीकडे मासे पकडत असतले. एकदा मासे फक्त चढाने इंतजार फक्त मासे येऊचो. आणि मासे पकडूची जी मजा आहे ना, आम्ही मंडळी खाणार नाही मासे, पण पकडूची मजा ती वेगळीच असता.
तर आता पाऊस वाढलो, आता हळूहळू आपण घराक जाऊया. व्हिडिओ तुमका आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. भेटूया अशात आता नवनवीन आता पावसाचे व्हिडिओ येतले असतात, मासे पकडूचे म्हणा, एक ट्रॅव्हलिंग ब्लॉग म्हणा, तर अशासाठी तुम्ही Konkancha Manish यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशा कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, आता आता बगळ्याची जरा उडवूया का.